हा जो रस्ता आहे इकडनं आपण असा फिरून इथं झालो. इथं आपल्या समोर हे जिथं आपण गाडी पार्किंग केली तो परिसर आहे. वरती आपला एक बोर्ड लागल. स्वागत आहे आपलं Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत नाशिकमध्ये रामशेज किल्ला. रामशेज किल्ल्याच्या समोरच असला देहेरगड किल्ला. देहेरगड हा एक अपरिचित दुर्ग आहे जो भोरगडाच्या बाजूला एकदम. तर चला आपण बघूया आता गड कसा आहे आणि या गडावर काय काय आपल्याला बघायला भेटतंय. आता इकडे याचा रस्ता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो कसं आहे आणि प्रत्येक जे स्पॉट आहेत त्या स्पॉटप्रमाणे तुम्हाला सगळं दाखव. आपल्याला जायचं आहे इथून, इथे एक झोपडी ते ठिकाण, तिथून आपल्याला वरती जायचं आहे. पहिला हा पठार क्रॉस करायचा, त्यानंतर आपण गडाकडे जाणार आहोत. झोपडीच्या पुढे आपले दोन बोर्ड दिसतात, एक वन विभागाचा बोर्ड आहे आणि हा आपल्या गडाचा फलक बोर्ड, जो आपण इथून जाणार आहोत. समोरून बरोबर आपले सहकारी चाललेत. आज दोन सहकारी आपल्यासोबत जोडलेले आहेत जे परेजाचे इथले स्थानिक मित्र आहेत.
ते आपल्याला आज देहेरगडाचा पूर्ण प्रवास करवणार आहात. हा जो रस्ता आहे इकडनं आपण असा फिरून इथपर्यंत आलो. इथं आपल्या समोर हे जिथं आपण गाडी पार्किंग केली तो परिसर आहे. वरती आपला एक हा एक बोर्ड लागल, हा बघा हा बोर्ड, आणि पाठीमागे आपल्याला दिसतो हा गड. तर चला अजून बघूया. अजून संपूर्ण हिरवं आहे गडावर, म्हणजे जे गाडीच्या बाजूला जो पठार आहे त्या पठारावर आपल्या गडावर जायला जागा आहे. चला बघूया. आता आपण इथून जात आहोत. आता गडाच्या पायऱ्या लागतील आपल्याला थोड्याच वेळात, कोरीव पायऱ्या आहेत, बाकीचे आपल्याला वरती दिसतील. चला आपण हे बघूया सध्या कसं आहे. आपण या पठाराच्या इथून आलो. आता ही थोडी मातीची पायवाट आहे, ओली झाल्यामुळे जास्त घसरणीचं दिसतंय. आता इथून आपलं पूर्ण वरती जायचं परत इकडून या साईडनी, आणि या साईडला बोरगड जो एअरफोर्सच्या अंडर आहे तिकडे जाण्याची बंदी आहे. बरोबर या तलावाच्या वरती दिसतो आपल्याला. चला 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 चला.
तिकडनं तिकडनं त्या रस्त्याने.
इकडे तिकडनं आलेस. वरती आल्याच्या नंतर आपल्याला इथं मार्गदर्शकाची खूण केलेली दिसते दगडावर. ही पहा, म्हणजे इथून आपलं सर्व वरती गडावर जायचं आहे. दगडांच्या वरती जी मार्गदर्शिका दाखवली होती तिथून वरतीला आपल्याला अशी झाडामधली पायवाट दिसते. त्या पायवाटेतून आपण जात आहोत. हे बघा, हे पुढे गेलेत आपले सहकारी. इकडनं आपण ज्या वाटेतून आलो इथं आलो बरोबर हे समोर झाड आहे आणि ह्या बरोबर झाडाच्या समोर हे कातळ दिसतंय वरती, आणि ह्या कातळाच्या बरोबर खालीच आपल्याला एक भुयार दिसतोय समोर. हा बघा समोर हा भुयार एक इथलं बघू शकता, जे दरवाजा दिवड्या कशा असतात त्या प्रकारचा हे आहे.
बघा, बरोबर कातळाच्याच बरोबर खाली आहे. भुयार बघितल्यावर थोडं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला हे कातळ कोरीव पायऱ्या दिसतात, ज्या इथून इथपर्यंत आहेत. इथून पूर्ण वरती जायचं आपल्याला. आता इथून वरती आता दाखवतो पायऱ्या कशा आहेत त्या. ह्या पहा.
ह्याच पाहिजे असतील दाखवलेल्या.
हा हॅलो,
ब्लँक तरी दाखव या पायऱ्या अशा.
कातळात कोरलेल्या पायऱ्या.
पायच वरती होत.
हा बघा.
चढायचा किल्ला आम्ही पण खूप दिवसांनी केलाय.
मी आता ना काठीने मारणार आहेस रोज 7 पाय चढलीस नाही तर. दाखव असं.
पुढे आपल्या अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतात, ज्या काही तुटलेल्या आहेत आणि ह्या दिसतात इथून. चला बघूया.
थोडं वर हो मग. हो, थोडं वर. हो हो, थांबा मॅडम जरा, आमची पण काळजी घ्या.
तर आपण ह्या पायऱ्या चढतोय वरती. आपण रशीवाला पॅच पार केल्यानंतर आपल्याला ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या परत भेटतात, जे इथे पुढपर्यंत आहेत. ह्या दुसऱ्या पायऱ्या, ह्या बघा, संपूर्ण कातळात कोरलेल्या आहेत.
पुढच्या 10 वर्षात झाले पाहिजेत.
आपण ह्या कातळ कोरीव पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला गडाचा महादरवाजा
10 वर्षात होते 350 जण.
आता लांब लांबचे राहिलेत ना जास्त.
दिसला. समोर आपला महादरवाजा आहे.
आता असं झालंय, पुन्हा नाशिक
चला आता आपण महादरवाजा बघूया.
आपण दिवाळीत घेतले सातारा.
होत आले. बोललो माझ्या घरी या राहायला. ठीक आहे, मॅप टाकला.
मग त्याच्यामध्ये 22 गडांमध्ये 22 गड, त्याच्यात मंदिर प्रॉपर जे जुने मंदिर आहे ते, परत समाधी वगैरे सगळ्या गोष्टी.
दरवाजाचे अवशेष समोर.
तिथे ना दोन समाध्या जवळ आहेत, त्या रामाच्या मिस झाल्या, म्हणजे नंतर कळल्या त्या बघा मात्र येसुबाईंची आहे नाही
इथं ती जागा करतात ती
येसुबाईंची आहे, त्याच्या बाजूला ताराराणीची आहे
आणि त्याच्या बाजूला ताराराणी आणि
राणी हा तिथं
आणि अजून एक आहे
अंबिका देवी.
अजून एक आहे ना, मी केलाय ना.
पाणी जाण्यासाठी जागा, हे
हा, असं आहे काहीतरी.
पण मग ते काय झालं, आम्हाला ती तिसरी माहितच नव्हती बिलकुल
अवशेष ते आणि ह्या पायऱ्या
हा हा.
की त्यांच्या घरातल्या अजून एका राणीची तिथे आहे म्हणून.
समोर आहेत.
पण तो पहिले पूर्ण एरिया ना गडातच असणार, कारण काय काय घरांचे झोते जुने आहेत.
हा, गडांचं नाही किंवा ते राज. थांब थांब इथे
चला आपण आता महाद्वारात प्रवेश केला आतमध्ये. आता पुढचा टप्पा करायला जाऊया. इथे आता पाणी टाकी आहे, ती टाकी आपण बघा जरा कशी आहे ती.
हा.
हे काय असंच.
वेताळ पूर्ण म्हणजे
टाकं बघितलं, टाक्याच्या अगदी बाजूला आपल्याला हे गडदेवताचे काय ते प्रतिमा ठेवलेली आहे इथे समोर बघा इथून. आणि ही टाकी आता संवर्धन केलेली आहे आणि याच्या अगोदर ह्या टाकीमधूनच एक पायवाट होती जाण्यापुरती, म्हणजे शिवकालीन नसणार तर मध्ये जेव्हा मातीचं रस पडले त्यावेळेस. आणि रस्ता आपला हा बाजूने रस्ता आहे वरती जायला, इथून तिथं हे बघून वरती आल्यानंतर हे मशाल ठेवून तेवढ्या आणि त्याच बाजूला दुसरा प्रवेशद्वार गडाचा. इथून आता पायऱ्यात आपण वरती जाऊया. पुढे आलो दरम्यान वरती चढलो तर उजव्या बाजूला आपल्याला एक गवताची वाट आहे. इथून पुढे आल्यावर आपल्याला लाईनशीर 4 पाण्याचे टाके दिसतात, एक
पेरडा लंबा पिंक कलरवाला.
आणि इथून पुढे आपल्याला 2 आहेत, 3 टाके अजून पुढे भेटतील.
हे बघ तिथे पिंड आहे.
तुमचे बघा ना,
हे जे ना, हो, हे टाके माहिती नाही पडत. हे आता कुठं वाट होते असं राहते इकडे, माहितीच नाही पडत हे टाके
कसं काय माहित वाटच नव्हतं.
हा, मग तेच फायदा असतो ना, बरोबर.
साईडला.
कोण नसेल आता आम्ही कशाला इथे मारायला आलो असतो.
हे मोठं
मी बी स्टार्टिंगला नाही का वॉशरूमला इकडे आलो होतो तेव्हा मला माहिती पडलं होतं.
एक टाकं. आणि
एवढं बेकार.
ऍक्च्युली ना आता हे मोठे म्हणून आपण पिंड्या बोलू शकतो.
हा.
तर पहिल्यांदा काय असायचं माहितीये आपल्या, बघा बहुतेक ठिकाणी छोटे छोटे दिस.
पण हे आता एक आहे ना, दोन दोन ठेवले.
बघा ते टाके बघून परत पाठून येताना आपण वरती येतो त्यावेळेस अशा झाडातून आपल्याला यावं लागते.
मी तर ते रतनगड सारखं दिसतंय.
या हे दाखव, हा बघ.
बघा आता परिसराच्या हाईटच्या वरती आहेत, म्हणजे किती उंच झाडं झालीत बघा.
करायला पाहिजे
पण तरी अशा झाडामध्ये सांभाळून चाला,
मी तर तेवढं टाकून ठेवतो.
चलो,
कधी काय होईल सांगता येणार नाही.
या दोघींमुळे एवढं जमत नाही.
हे बघा
पूर्ण झाडी आहे ना.
हा,
हा एवढाच पाहिजे. आपण हे बघितलेलं.
हा, हे बघितलेलं.
आधी याच्यापेक्षा मोठी होती, ही आता तोडली.
जशी काही गुफाच आहे ना.
आपण त्या झाडामध्ये इथं आल्यानंतर आपण गडमाथ्यावर आलो तर एवढं गवत आहे, तिथं काही वाड्यांचे औषध आहेत, पण झाडं असल्यामुळे आपल्याला दिसत नाहीत. आणि इथं आपण आता जातोय एक कुंड आणि शिवपिंड बघायला जातो. असा फलक लावलेला आहे गडावर बघा. इथून आपण पुढे जात आहोत. आपण एक कडधान्य रोज खात असतो, त्यातल्या कडधान्याच्या झाडाचे बिया, झाड, कडधान्याचं झाड म्हटलं तर हे जे मूग आपण खातो त्याचेच हे झाड आहे. आपण जे फलक बघितलं ते इथून खाली आलो, फलकापासून खाली आलो आपल्याला बघा हे पाण्याचे दोन कुंड म्हणजे टाक्या दिसतात आणि त्या बाजूलाच आपल्याला शंभू महादेवाची पिंड आहे समोर.
आपण कुठे गेलो तर ते एक पिंड होता.
एका ठिकाणी ठेवू.
मी पण काढते.
हे पाणी पिण्यायोग्य आहे.
सगळं हे प्लास्टिक आपलं खराब होईल.
गडावर पाण्याची व्यवस्था आहे तरी पण उन्हाळ्यात आहे की नाही सांगू शकणार नाही.
पण चाळ खा डायरेक्ट याच्यावर ठेव. बसा.
हे दुसरं टाकं आणि टाकाच्या वरती बघा आपल्याला काय दिसतंय हे.
अजून पण पुढे येतात टाक्या.
भरपूर आहे पुढे.
डायरेक्ट इथे डायरेक्ट पाय टाक.
आणि पुढं भरपूर टाके आहेत, ते बघायला जाऊया. आणि तिथं आपल्याला बघा एक खेकडा दिसतोय आणि इथं सापाची कात सुद्धा आहे.
हा, ह्या पैसा रेशिओ आहेत ना, हे आता नाश करतायत.
हा पाय ठेव ना याच्यावर, हा पाय ठेव याच्यावर.
हे बघा समोर आहे ती सापाची कात आहे.
हा नंदी जरा जुना वाटतो
हा
कुठला?
ही बघा ही सापाची कात.
ती वरती होती ना शिवपिंड.
है ना?
हा, ती नाही का समाधीवर असते ते नाही का,
हा
हा.
तसं आहे फोटो. ती समाधीच आहे मुळात, पण त्यांना नंतर शिवपिंड ठेवून दिली.
हे घ्या. हे
आपण खाली जाऊ थोडं आणि
चल पुढे. असा आहे या साईड.
इकडनं थोडं थोडं पुढं आलो तर आपल्याला एक पाणी टाका दिसतं. ते टाका बघून झाल्यावर आपण त्या साईडनी पुढं जाणार अजून काय पाण्याचे टाके बघायला, तर चला बघायला जाऊया.
त्यांना पण
इकडनं आपण आल्याच्या नंतर आपल्याला एक पाणी टाका दिसतो मोठा. हा बघा हे मोठं पाणी टाका आहे. हे टाका बघितलं, अजून पुढं दोन टाके आहेत पुढं समोर. हे बघा
मार्ग आहे आपण केला होता ना. मी म्हणजे ना फक्त एकच पायरी दिसत होती ना, पूर्ण पॅक होता असं इकडं.
आपण हे टाके बघितल्यानंतर आपण येतो हा बुरुजावर, गडाचा हा बुरुज.
इकडची लाईन बाकी होता, आपण तिकडच्या साईडला बसला, आपण या साईडनं इकडे.
आणि ह्याच्याच थोडं पुढं आपल्याला बोरगड दिसतो, पण आता धुका असल्यामुळे नीट दिसत नाही. इथं प्रवेश निषिद्ध असंच बोर्ड लावलेला आहे. ह्याच्या पुढं आपल्याला जाता येणार नाही की नेव्ही फोर्सच्या अंडर तो असल्यामुळं पुढं जातो. समोर दिसतो बोरगडचा रस्ता, हा बघा समोर आपल्याला दिसतो बोरगडचा रस्ता. इथं खाली एक अजून एक बुरुज आहे, पण तिथं वाट थोडी निसरडली असल्यामुळे आम्ही जात नाही इथं. पण ज्यावेळेस उन्हाळा किंवा जेव्हा गवत व सुकतं त्यावेळेस नक्कीच कोण जाणार असेल जाऊन या. एक बुरुज आणि एक मंदिर आहे खाली. तर चला आता त्या समोरच्या टाक्या बघायला जाऊया आणि हा समोरचा प्रवेशद्वार बघूया.
पण प्रॉब्लेम आहे इथे काहीच नाही.
हा गडाचा तिसरा प्रवेशद्वार आणि इथं पाणी जाण्याची वाट बुजलेली आहे, जो आपले मित्र ही मोकळी करतात. बघितलं तर बघा इथं पण कातळात कोरलेला पायऱ्या समोर आपल्याला दिसतात. हे बघा इकडनं आपल्याला तिथे जायची वाट आहे. आता गवत बघा कसं आहे, किती वाढलेलं आहे. पण हे टाका बघितल्यानंतर पुढचं टाका बघायला बघा. बघा हे दोन टाके आहेत, इथं पुढं पण टाके आहेत. हे बघा हे एक शेवटचं टाकं.
माहितीये का? अजगर पकडलंय, अजगर. रोहन, अजगर पकडलंय.
जा काकाकडून भरून घे जा.
खरं?
जिवंत आहे तो किडा.
काकाकडे दे, काकाकडे
काय जिवंत आहे?
किडा आहे.
इथून जा, या साईडनी जा.
हा बघा हा दिसतो तो आपला बोरगड आणि आपण इथं आलो समोर.
हा हा हा, इकडं मोठा.
झाला आमचा नाशिकमधला हा देहेरगड. देहेरगड हा किल्ला भोरगड म्हणजे हा बघा, हा जो बाजूला आहे हा भोरगड आणि त्याच्याच पाठीमागे आपल्याला रामशेज किल्ला दिसतो. ह्या तीन जवळजवळ आहेत. हा किल्ला एक टेळणीसाठी किंवा बोरगडाच्या रक्षणासाठी वापरण्यात आला असं सांगण्यात येत आहेत. तर किल्ल्यावर भरपूर ठिकाणी आपल्याला पाण्याचे टाके दिसतात. काही झाडांमध्ये वाड्यांचे अवशेष आहेत, ते सध्या दिसत नाहीत कारण झाडं खूप वाढलेल्यामुळे. आणि तीन दरवाजे दिसले आम्हाला. पायरी मार्ग आहे, कातळ कोरलेला, खूप छान बघण्यासारखं आहे. पण दाखवायला जास्त आलं नाही कारण की गवत वर खूप असल्यामुळे. तर कसं वाटला नक्कीच आम्हाला सांगा. आवडलं तर नक्कीच लाईक कमेंट करा. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव.